वाडा तालुक्यातील हमरापूर जवळ असलेल्या karanjpada येथे काही दिवसापूर्वी वैतरणा नदीत मृत माशांचा खच पडलेला पाहायला मिळाला. शेकडो माशांचा मृत्यू झाल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला. मात्र या संदर्भात स्थानिक प्रशासनाला लेखी तक्रार करून देखील कोणतीही दखल न घेतल्याने स्थानिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर माशांचा मृत्यू कोणत्या प्रदूषणाने किंवा विषारी पाण्याने झाला नसून या माशांचा मृत्यू स्फोटकांमुळे झाला असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. हकीकत अशी आहे की karanjpada येथील वैतरणा नदीत अनेक वेळा खदानीसाठी वापरण्यात येणाऱ्या स्फोटक जिलेटिनचा दुरुपयोग करून नदीपात्रात स्फोट करून मासे मारण्याचा प्रकार सर्रास सुरू असतो. यामुळे एखादी मोठी दुर्घटना देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मासे मारणारे अशा प्रकारची स्फोटके आणतात कुठून याबाबत सखोल चौकशी करणे गरजेचे आहे. प्रशासनाने संबंधित गैरप्रकारे स्फोट करून मासे मारणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.